अरे असा कसा तू रे काना आहेस हरामखोर. काना ए माझ्या सावल्या, राधा तुला तुझी काय म्हणते आई? अरे असा कसा रे काना तू आहेस हरामखोर, मग त्या यशोदे माईच्या जीवाला अरे काना तू का लावलास घोर. मग चोरी कराया फिरतोस काना, अरे चोरी कराया फिरतोस काना, तू घेऊन ही सारी गवळ्याची पोर. आणि म्हणून म्हणते तुला काना सारे, अरे तूच आहेस या गोकुळचा चोर. बघा ओ शिवान, she is my friend. हा, she is my friend Devendra Shivan बुवा. म्हणून बघा बुवा, आज बुवा, आज तुम्हाला सांगतो, आज जो हा प्रेक्षक वर्ग जो आलेला आहे ना बुवा, म्हणून तुम्हाला मगाशी पण म्हटलं, आज तुम्हाला बुवा जेवढी ताकद लावतोय ना तेवढी तुम्ही लावाच बुवा. होऊन जाऊ दे बुवा, आज होऊनच जाऊ दे, बरोबर आहे ना? तुम्ही झोपल्या वाटत. आणि म्हणून मित्रांनो गवळण गातोय बुवा, आता घ्या हातात आणि लिहायला सुरुवात करा. म्हणून म्हणतोय की चोरी करताना राधे, बघा अहो चोरी करताना राधे होता तुला जरा पाहिला, चोरी करताना राधे होता तुला जरा पाहिला, मग घरी सांगून आले मी काना, अरे घरी सांगून आले मी, अरे काना आता तुझ्या मायला. बघा काना, राधा म्हणते की रात्री तू आमच्या घरामध्ये शिरून आमच्या दह्या दुधाची चोरी केलीस, तेव्हा मी तुला पाहून घेतलाय, तुला पाहिलाय, तुला बघितलाय, तो तूच होतास. बाकीचे पण तुझे सवंगडी होते, पण त्यांचा म्होरक्या तूच होतास, तुला बघितलाय. आणि म्हणून माझा विषय कसा आहे की घरी सांगून आले मी काना आता तुझ्या मायला, तुझ्या मायला सांगून आले काना. अगं यशोदेमाई बघ, या तुझ्या पोरांना अक्षरशः आमचं जगणं मुश्किल केलं नाही, घरात आमच्या शिरतोय, आमच्या दह्या दुधाची नासाडी करतोय. काय बुवा तुझ्या काय आयुष्याच्या घरात नाही काय रे? अगदी दाबून चेपून भरलेला आहे तुझ्या पण घरात, मग तू तुझ्या घरातलं खा ना. काय मित्रांनो, तुला आमचा कशाला हवाय, तुला आमचा एवढा गोड लागतो, तू खा.
अगदी खाली लागस तर अगदी खा मग तू, पण तुला काना मी माझ्या घरात चोरी करताना पाहिलाय आणि मी ते तुझ्या आईला यशोदे माईला सांगितलंय. एवढाच मी थोडा विषय आहे. म्हणायचं आहे काय बघा. चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला. ओ चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, चोरी करताना राधेन होता तुला जरा पाहिला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला. तुला चोरी करायची सांग लागली कशी गोडी, का घेऊन येतोस रे सोबतीला हे सवंगडी, अशा उन्हाळ पोरांच्या. अरे गोकुळचा नंद किशोर गोकुळचा राणा तू या अशा उन्हाळ पोरांच्या नादाला कशाला लागलायस काना? राधा तुला प्रेमानं सांगते, अरे माझा जीवलग आहेस तू, मग या उन्हाळ पोरांच्या नादाला लागून स्वतःच्या नावाची बदनामी कशाला करून घेतोस म्हणून म्हणायचंय. अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला, अशा उन्हाळ पोरांच्या का जोडीला तू राहिला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला, घरी सांगून आले मी काना आता तुझ्या माईला.
तू गोकुळचा राणा, तुझी सवय नाही बरी. बघ होशील बदनाम, तुला सांगते मी बरोबरी. तुला घेईन प्रेमान, तुला घेईन प्रेमान, सारं काही तुझं खायला. तुला घेईन प्रेमान, सारं काही तुझं खायला. घरी सांगून मी आले, कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी, कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी, कान्हा आता तुझ्या मायला. घरी सांगून आले मी, कान्हा आता तुझ्या मायला. चोरी करताना राधेन, चोरी करताना राधेन, होता तुला तर पाहिला. चोरी करताना राधेन, होता तुला तर पाहिला. घरी सांगून आले मी, कान्हा आता तुझ्या मायला. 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 मग घरी सांगून आले मी, ए कान्हा, अरे आता तुझ्या, तुझ्या, अरे तुझ्या त्या मायला. आणि म्हणून बघा मित्रांनो, कलगीतुरा समाज उन्नती मंडळाच्या नियमानुसार आम्ही दोन विषय आहेत एकमेकांना लेखी विषय देत असतो. मी परवा सुद्धा बुवांना तोच विषय दिला आहे आणि आजही बुवांकडे मी माझी लेखी प्रत दिलेली आहे. परंतु रसिक प्रेक्षकांच्या कानावरती माझा विषय असावा म्हणून म्हणायचं आहे काय बघा, की कोणत्या सद्गुरूने, कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं? कोणत्या सद्गुरूने चोळी पातळ नेसून हातात बांगड्या भरून सूर्यनारायणाबरोबर लग्न केलं बुवा? त्या सद्गुरूचं नाव काय? खाली बुवा माझी टीप पण अशी आहे की नारद मुनी सोडून उत्तर बुवा अपेक्षित आहे. आज मला वाटतं तुमचे गुरुवर्य, तुमचे वडील स्वतः जातीनिशी या कार्यक्रमाला हजर आहेत. बुवा, परवा तुम्हाला विषय दिलाय, आज कुठेतरी एक अशी खात्री बाळगतो, आशा बाळगतो, गुरुवर्य सोबत आहेत, कुठेतरी माझ्या विषयाला हात घालाल बुवा. पण जर बुवा, हा, हरभरावरनं जर सेंटरला शिरलो बुवा, तर कपडा कुठं कुठं फाडीन दुसऱ्या बारीत तुम्हाला अजून अंदाज नाही बुवा माझा. म्हणून तुम्हाला सांगतोय बुवा, हा, मी तुम्हाला परवा पण म्हटलंय बुवा, तुमचा आणि माझा काहीच बुवा वाद नाही. फक्त 5 मिनिटं, बारी संपवणार, फक्त 5 मिनिटं. हा, आणि म्हणून बुवा, तुमचं आणि माझं काहीच वाद, हा जो याचं मनोरंजन करणं बुवा तुमचं आणि माझं काम आहे. आणि म्हणून पुढचा.